नमस्कार. आजचा दिनविशेष तेवीस जून. तेवीस जूनच्या घटना, जन्म, मृत्यू. कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासी येथे रॉबर्ट क्लाईव्हच्या तीन हजार सैन्यांनी सिराज उद्दौलाच्या पन्नास हजार सैन्याचा फितुरी घडवून पराभव केला. तेवीस जून अठराशे अडुसष्ट क्रिस्टोफर लॅथम शॉल्स यांना टाईपरायटरच्या शोधासाठी पेटंट मिळाले. तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव पॅरिस येथे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना झाली. तेवीस जून स एकोणीसशे सत्तावीस भारतीय नभोवाणी मुंबई येथे सुरू. तेवीस जून एकोणीसशे एकोणसत्तर आय बी एमने जाहीर केले की जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सॉफ्टवेअर आणि इतर सेवांची किंमत वेगवेगळी होईल. त्यामुळे आधुनिक सॉफ्टवेअर उद्योग सुरू झाला. तेवीस जून एकोणीसशे एकोणऐंशी इंग्लंडला ब्याण्णव धावांनी हरवून वेस्ट इंजी इंडिजने दुसरा क्रिकेट विश्वकरंडक जिंकला. तेवीस जून एकोणीसशे पंच्याऐंशी दहशतवादी बॉम्बचा एअर इंडियाच्या कनिष्क बॉईंग सातशे सत्तेचाळीस विमानात स्फोट, तीनशे एकोणतीस ठार. तेवीस जून एकोणीसशे शहाण्णव शेख हसीना वाजेद बांगलादेशच्या पंतप्रधानपदी. तेवीस जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दुसऱ्या महायुद्धात जपानच्या शरणागतीची साक्षीदार असलेली यू एस एस मिसुरी ही युद्धनौका निवृत्तीनंतर पर्ल हार्बर बंदरात दाखल झाली. तेवीस जून दोन हजार सोळा युनायटेड किंगडमने बहात्तर टक्के ते अठ्ठेचाळीस टक्के मतदान होऊन युरोपियन युनियनला सोडले. तेवीस जूनचे महत्त्वाचे जन्म. तेवीस जून सतराशे त्रे त्रेसष्ट फ्रान्सची सम्राज्ञी जोसेफिन यांचा जन्म. तेवीस जून अठराशे सत्त्याहत्तर भारतीय इंग्लिश अभिनेते नॉर्मन प्रिचर्ड यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस. तेवीस जून एकोणीसशे एक क्रांतिकारक राजेंद्रनाथ लहरी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस.
तेवीस जून एकोणीसशे सहा नेपाळचे राजे वीर विक्रम शहा त्रिभुवन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा मार्च एकोणीसशे पंचावन्न. तेवीस जून एकोणीसशे बारा इंग्लिश गणितज्ञ आणि संगणकतज्ज्ञ ॲलन ट्युरिंग यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात जून एकोणीसशे चोपन्न. तेवीस जून एकोणीसशे सोळा इंग्लिश क्रिकेटपटू सर लिओनार्ड तथा लेन हटन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद. तेवीस जून एकोणीसशे पस्तीस मराठी लेखक राम कोलारकर यांचा जन्म. तेवीस जून एकोणीसशे बेचाळीस दिग्दर्शक जब्बार पटेल यांचा जन्म. तेवीस जून एकोणीसशे बहात्तर फ्रेंच फुटबॉलपटू झिनेदिन झिदान यांचा जन्म. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी वेस्ट इंडीजचा क्रिकेट खेळाडू रामनरेश सरवन यांचा जन्म. तेवीस जूनचे महत्त्वाचे मृत्यू. तेवीस जून एकोणऐंशी रोमन सम्राट व्हेसेवी व्हेस्पासियन यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा नोव्हेंबर नऊ. तेवीस जून सतराशे एकसष्ट बाळाजी बाजीराव तथा नानासाहेब पेशवे यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ डिसेंबर सतराशे एकवीस. तेवीस जून अठराशे छत्तीस स्कॉटिश तत्ववेत्ते, इतिहासकार व अर्थशास्त्रज्ञ जेम्स मिल यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा एप्रिल सतराशे त्र्याहत्तर. तेवीस जून अठराशे एक्क्याण्णव जर्मन भौतिकशास्त्रज्ञ विल्यम एडवर्ड बे वेबर यांचे निधन. तेवीस जून एकोणीसशे चौदा भारतीय गुरु आणि तत्त्वज्ञ भक्तिवेदांत ठाकूर यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन सप्टेंबर अठराशे अडतीस. तेवीस जून एकोणीसशे एकोणचाळीस आधुनिक बालशिक्षण क्षेत्रातील कार्यकर्ते गिजूभाई बधेका यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशी चितल, अमरेली, गुजरात येथे झाला. तेवीस जून एकोणीसशे त्रेपन्न भारतीय जनसंघाचे संस्थापक श्यामप्रसाद मुखर्जी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे एक. तेवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर भारतीय भूसेना प्रमुख जनरल प्राणनाथ थापर यांचे निधन.
तेवीस जून एकोणीसशे ऐंशी भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न व्ही व्ही गिरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट अठराशे चौऱ्याण्णव. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी इंदिरा गांधी यांचा मुलगा संजय गांधी यांचे विमान अपघातात निधन. तर त्यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. तेवीस जून एकोणीसशे ब्याऐंशी बालगंधर्व आणि मास्टर कृष्णराव यांना ऑर्गानची साथ करणारे गंधर्व नाटक मंडळीतील नामवंत कलाकार हरिभाऊ देशपांडे यांचे निधन. तेवीस जून एकोणीसशे नव्वद चरित्र अभिनेते हरी हरींद्रनाथ चट्टोपाध्याय यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव हैदराबाद, आंध्र प्रदेश येथे झाला. तेवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव नाटककार, साहित्यिक वसंत शामराव देसाई यांचे निधन. तेवीस जून एकोणीसशे पंच्याण्णव पोलिओची लस शोधणारे शास्त्रज्ञ डॉक्टर जोनस सॉक यांचे निधन. तेवीस जून एकोणीसशे शहाण्णव ऑस्ट्रेलियन ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू रे लिंडवॉल यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस. तेवीस जून दोन हजार पाच साहित्यिक डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे निधन. तेवीस जून दोन हजार पंधरा भारतीय नन, वकील आणि समाजसेवक निर्मला जोशी यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे चौतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.